सो अशीच कन्सेप्ट म्युच्युअल फंडची असते का?
म्युच्युअल फंडची पण असते. Mutual funds म्हणजे काय? अं, तुला काय माहिती म्युच्युअल फंड म्हणजे काय?
I think मला म्युच्युअल फंड बद्दल एवढंच माहिती आहे की अं, हे एक प्रकारचं मार्केट आहे जिथे आपण एखाद्या गोष्टीवरती इन्व्हेस्टमेंट करतो आणि जशी जशी त्या गोष्टीची प्राइस वाढेल तसं तसं आपण आपल्याला त्याचे रिटर्न्स भेटतात.
हम्म. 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 ओके. आता म्युच्युअल फंडची कन्सेप्ट काय की अं, आता समजा त्याच्यामध्ये वेगळे वेगळे सेक्टर्स आहेत की म्युच्युअल फंडमध्ये आता telecom, electronics, clothing, I T sector, food sector हे असं.
ओके. हम्म. okay.
तर मग मी तुला जसं म्हणलं की आता मी रिलायन्स मध्ये गेलो, मी एक शर्ट घेतलं तर मी रिलायन्स शेअर घेऊन टाकेल. अं, तसे कपड्यांचे कंपनीज भरपूर आहेत ना, जसं रिलायन्स आहे, अं, अजून काय काय सांग मला, वेस्टीन आहे, अजून ब्लूबेरी, एच एन एम, पॅन्टलून्स, Zara, हे सगळे आहेत.
हो, H N M आहे, Zara.
तर मी प्रत्येकाचे शेअर्स घेत बसणार का? तर मला खूप हेडेक होऊन जाईल ते डोक्याला. तेव्हा आली ही कन्सेप्ट म्युच्युअल फंडची. म्युच्युअल फंड काय करतं की मी म्हटलं क्लोथिंग सेक्टर, क्लोथिंग सेक्टरचं त्यांनी काय केलं, सगळ्या क्लोथिंग कंपन्यामध्ये इन्व्हेस्ट केलं आणि त्याचा एक एनएव्ही बनवला. एनएव्ही एनएव्ही म्हणजे कॉईन, एक सेक्टर, म्हणजे असं समज एक पेपर घेतला आणि त्याला आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये फाडून टाकलं समजा, तर आपण ते एक एक म्युच्युअल फंडचा विकत घेतो, एक एक कॉईन, एक एक, त्यालाच म्हणतात mutual funds विकत घेतलं.
हम्म.
म्हणजे आपण एखादा म्युच्युअल फंड घेतला, फंड फंड येतो एक प्रकारचा की म्युच्युअल, आपण म्युच्युअल म्हणजे की कपड्यांमध्ये ते सगळे म्युच्युअल आहे आणि तो म्युच्युअल एक फंड आहे की आपण एक कपड्यांच्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतोय.
हम्म. हम्म.
तसंच I T मध्ये गेलो, जसं की I T मध्ये वेगळ्या वेगळ्या कंपनीज आहे, सगळ्या कंपनीज मध्ये ते इन्व्हेस्ट करतात आणि हे करतात.
हम्म.
मग त्याचा फायदा काय सर, की आता समजा रिलायन्सने चांगलं परफॉर्म केलं आणि झाराने लॉस केला, तर मग ते सेट ऑफ होऊन जातं ना, आपल्याला जास्त त्याचा काही इफेक्ट होऊन जात.
हम्म. ओके.
पण मी फक्त झारामध्ये इन्व्हेस्ट केला असतं तर मला लॉस फेस करावा लागला असता.
हम्म. येस.
तर म्युच्युअल फंड मध्ये ते सगळे ह्याच्यात करता, कोणाला प्रॉफिट होतो, कोणाला लॉस होतो, कोणी ऍव्हरेज असतं, कोणी मिडियम असतं, तर त्याचा आपल्याला फायदा होतो किंवा नुकसान होतं.
हम्म.
मिनिमम जे शंभर रुपये होणार होतं तिथे दोन रुपये होतं असं, आणि ते वाढत जातं ऑब्व्हियसली.
हम्म. It means हे कंबाईनली चालतं.
कंबाईनली चालतं.
ओके, म्हणजे तुम्हाला फक्त एका ट्रेंडला फॉलो करायचंय की नेक्स्ट इयर मध्ये अ, इंडियामध्ये क्लॉथिंग सेक्टर वाढणार आहे की काय वाढणार आहे त्याच्या बेसिसवरती.
हम्म. हा हा हा. तर त्या हिशोबाने तू त्या mutual funds मध्ये इन्व्हेस्ट करणं चालू करू शकतो.
ओके.